चला आज बनवूया एकाच मसाल्यापासून दोन भाज्या. म्हणजेच कारलं मी केलेलं अगोदर मसाला भरून आणि उरलेल्या मसाल्यापासून मी आता सिमला मिरची बनवणार आहे. आणि त्यासाठी आता पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि फोडणीला जिरं आणि मोहरी आणि आवडत असल्यास थोडासा हिंग टाकायचा. हिंगाने छान अशी टेस्ट येते भाजीला. आणि थोडेसे अर्धा टोमॅटो मी बारीक कट केलेला आणि टोमॅटो हा पूर्ण शिजवून घ्यायचा. आणि शिजल्यानंतर तो असा शिमला मिरचीला लागला पाहिजे. आणि आता ही शिमला मिरची कट केलेली लांबट आकाराची आणि त्यामध्ये आता हे अर्धा टोमॅटो मी लांबट आकाराचा कापलेला. आणि खूप पटकन होते ही भाजी. आणि शिमला मिरची करताना झाकण ठेवायचंच नाही, झाकण ठेवल्यामुळे ती खूप शिजून जाते आणि त्याची टेस्ट वेगळीच लागते. आणि चवीला थोडंसं मीठ आणि भरलेलं कारलं केलेलं त्याचा जो मसाला उरलेला होता तोच मी आता मसाला यामध्ये टाकणार आहे. हे बघा, खूप टेस्टी लागते ही भाजी या मसाल्यामुळे. लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. तिला जास्त शिजवायची नाही, थोडीशी अशी क्रंची झाली पाहिजे. आणि वरतून कोथिंबीर परत सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि आता ही शिमला मिरचीची भाजी सिंपल अशी तयार. तुम्ही पण बनवा, नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.